Hello guys, good morning all my dear student. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एखादा शब्द सांगितला तर त्याचा उच्चार कसा करावा बऱ्याच वेळेस कळत नाही. मग त्यासाठी काय तुम्हाला बघा इकडं की आपल्याला या ठिकाणी हे करायचंय की आपल्याला जे आपला जीव आहे ना, तो जीव अगोदर सांभाळायचा. कसा सर? वाचन करण्यासाठी. How to read sir, म्हणजे आपण आपला जो दिमाग आहे, दिमाग इथं लावायचं. कुठं? या वाचन करण्यावर. चुकीचे उच्चार करायचे नाही. आता समजा सीच्या सी आलं तर क म्हणावं का स म्हणावं? बरेच प्रश्न आहेत. बऱ्याच ठिकाणी बरेच मुलं काय करतात, सी आल्यानंतर क म्हणू का स म्हणू. आता बघा उदाहरण सांगतो. आता सीच्या पुढे समजा सी ला जोडून सीच्या पुढचं अक्षर जर ई आलं किंवा आय आलं किंवा वाय आलं तर हे आपल्याला स म्हणायचं. पहा, मी तुम्हाला एक शब्द सांगतो, ते शब्द सांग बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. आता पहा, सी ई डबल एल. आता याला केल म्हणायचं का सेल म्हणायचं? सेल म्हणायचं. काय म्हणायचं? सेल म्हणजे पेस्ट बनवायची. नंतर दुसरी गोष्ट पहा, आपल्याला इथं बघायचंय की मित्रांनो आपण का उच्चार करायचा असा, तर कारण हे ई आय आणि वाय जर सीच्या पुढे आलं, हे आहे तर पहा हे दोन स्वर आहेत. ई आणि आय काय हे स्वर आहेत आणि हे सुद्धा अर्ध स्वर आहे. कोणता? वाय. म्हणजे हे तीन जर समोर आले ईच्या सीच्या तर आपल्याला त्याचा उच्चार स करायचा. जसं सेल, अजून सांगा सेंटर, म्हणजे स याचा उच्चार क करायचा नाही. हे एवढं लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा आपल्याला सीच्या समोर एखादं असं ई दिसेल ना, तर त्या ठिकाणी आपल्याला स उच्चार करायचा आहे, सेंटर. आता जर आय असेल, आता समजा दुसरं एक पहा उदाहरण, city, C I T Y, city म्हणजे काय? शहर. मग याचा उच्चार आपण काय करतो? स करतो. सी आयचं काय? स करायचं. C T, C I T Y, city. नंतर आईस, आईस म्हणजे बर्फ किंवा आईस्क्रीम आहे का नाही. अशा प्रकारे आपल्याला सीच्या पुढे आय आलं तर त्याचा उच्चार आपल्याला स करायचं. सिटी, आईस, स, स यायला का नाही? आईस. नंतर वाय आल्यावर कसं? सायकल. तर सीच्या पुढे साय, इथं कुठे सी वाय सी एल सा सा. सीच्या पुढे काय आलं? Y, C Y C L E, cycle आहे का नाही. याला काय म्हणायचं? सायकल नाही म्हणायचं, सायकल म्हणायचं. अजून I C, I C, याला I I आणि सी म्हणायचं. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सीच्या पुढे जर ई आय आणि वाय आलं तर आपल्याला त्याचा उच्चार स करायचा आहे. आता दुसरी गोष्ट, सीच्या पुढे जर हे पहा नंबर दोन पहा, हे सी काढलं मी, बरोबर आहे. आणि याच्या पुढे जर दुसरी आता राहिलेली स्वर आहे, स्वर आहेत का नाही, राहिलेले स्वर कोणकोणते आहेत बघा बरं. आता ए E I O U आपले हे पाच स्वर आहेत. त्याचबरोबर हे अर्ध स्वर आहे. वाय सुद्धा अर्ध स्वर आहे. ते कन्सोनंट म्हणून काम करत आहे आणि वॉवेल्स म्हणून काम करत, म्हणजे स्वर आणि व्यंजनाचे हे काम करत असते. आता मित्रांनो बघा, इथं जर सीच्या पुढे ए ओ यू आलं, समजा ए आलं किंवा ओ आलं किंवा यू आलं, हे स्वर आहेत ना. जर आलं तर याचा उच्चार आपल्याला काय करायचं सांगा बरं. याचा उच्चार आपल्याला करायचा आहे क करायचा आहे. काय करायचं आहे? क. आता समजा उदाहरण सांगतो, समजा कॅट असते ना, कॅट, त्याचा उच्चार आपण काय करायचा? क करायचा. मग उदाहरण काय घेणार sir? C A T cat. म्हणजे सीच्या पुढे काय आलं मुलांनो? सीच्या पुढे ए आलं म्हणून आपण त्याचा उच्चार काय केला? कॅट. नंतर can, can, can म्हणजे शकणे. नंतर came, C A M E, came म्हणजे आला. कमचा दुसरं फॉर्म आहे व्हर्बचा. आता सीच्या पुढे जर ओ आलं तर काय करणार सर? समजा C C O M E come, काय होणार है ना? आता हे come, C O M E come, come म्हणजे येणे. अजून सांगा एखादा शब्द. कॉट, कॉपी, कॉस्ट. काय सांगणार? कॉट, कॉट म्हणजे पलंग. नंतर copy, cot, copy, cost, cost म्हणजे किंमत. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला त्याचे आपल्याला उच्चार करायचे क म्हणून. सीच्या पुढे जरी आलं ओ तर क करायचं. तुम्हाला एक विनंती करतो मित्रांनो की आपण काय करायचं, पुस्तक काढायचं आणि पुस्तक इंग्रजीचं कोणतंही काढा, त्यापुढे असा असा शब्द आहे ना, सीच्या पुढे ओ आलं तर त्या उच्चार आपल्याला क करायचा, हे लक्षात ठेवा. आता सीच्या पुढे जर यू आलं, you cut आहे का ना, सी यू टी कट, हे तुम्हाला नेहमी आपण वापरायचं ना, कट म्हणतो. अं, चहा प्यायचं काय म्हणतो आपण? कप. चहा प्यायचा असतो तर असते ना cup, C U P cup. अजून कप, कट सांगा, cute, cube, C U cup आहे का नाही. आता मित्रांनो इथं पहा, जर आपल्याला आता स्वरा, हे तर आपण स्वराविषयी बघितलं, पण जेव्हा व्यंजन आपण त्यानंतर कन्सोनंट, जेव्हा सीच्या पुढे कन्सोनंट येते, सीच्या पुढे व्यंजन येतं, व्यंजन, व्यंजन म्हणजे काय ते कन्सोनंट येतो, तेव्हा त्याचा उच्चार आपल्याला काय करायचा मुलांनो? तर त्याचा उच्चार काय करायचा मुलांनो? त्याचा उच्चार क करायचा. काय करायचा आहे? क.
हे लक्षात ठेवा. आपण क उच्चार कधी करणार? सीच्या पुढे जर कोणते येतात ना, पाहता मी सांगतो. क्रो, क्रो म्हणजे काय? कावळा. इथं काही स्वर आला का एखादा? नाही. क्लास. आता पहा, C L A double S, मग याला स म्हणायचं नाही तर क म्हणायचं आहे. नंबर दोन सांगा, क्रो. क्रो म्हणजे काय? कावळा. C R O W, crow म्हणजे कावळा. जेव्हा जेव्हा आपल्याला सीच्या पुढे एखादं व्यंजन दिसेल ना, तर त्याला आपण त्याचा उच्चार क करायचा आहे. एवढं लक्षात ठेवा, तुमचे आपोआप उच्चार सुधारणार आहेत. दुसरं काय? Close, C L O S E, close म्हणजे बंद करणे. अजून तुम्ही सांगा शब्द बघा, clean, C L E A N, clean म्हणजे स्वच्छ. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला काय करायचंय की सर्व आपल्या पुस्तकामध्ये शब्द शोधायचे आहेत. ते ज्या ज्या ठिकाणी असं सीच्या पुढे हे आलं तसं, सीच्या पुढे हे अक्षर आले तर क, सीच्या पुढे कोणताही व्यंजन आलं नाही, स्वर आणि व्यंजन बरोबर आहे, व्यंजन आलं तर आपल्याला त्याचा उच्चार क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.